हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मंडळी आज संडेला आपण काहीतरी नॉनव्हेजचा बेत नक्कीच करतो, पण मी आज तुम्हाला अशी झणझणीत बोंबलाच्या चटणीची रेसिपी देणार आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया. मी त्यासाठी बोंबील घेतले, हिरवी मिरची घेतली, थोडी शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर. बस इतक्याच साहित्यात खूप झणझणीत छान टेस्टी चटणी तयार करता येते. चला तर सुरुवात करूया. प्रथम मिरचीची देठ काढून आपल्याला मिरची ही लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यावर भाजून घ्यायची आहे आणि भाजताना थोडे तेल वापरायचे नाही, पहिले थोडे डाग पडू द्यायचे मिरचीला. भाजल्याने टेस्ट छान येते ठेच्याची. नक्की ट्राय करा मंडळी, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. बोंबलाची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही चटणी नक्की ट्राय करा. थोड्या मिरचीला डाग पडल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण आणि शेंगदाणे देखील वापरणार आहोत. लसूण थोडा ओलसर असल्याने मी पूर्ण साल काढली नाही त्याची. हा देखील भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि भाजताना थोडं तेल टाकायचं आहे शेवटी आपल्याला. आता मी तेल वापरले बघा, अगदी थोडं तेल वापरलं आहे. या तेलामध्ये देखील खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची भाजल्यानंतर आपण काढून घेऊया. इथे सावधानाने काम करायचं मंडळी, कारण की मिरची फुटू देखील शकते. मिरची काढल्यानंतर आता बोंबीलमध्ये थोडी हळद टाकायची आणि थोडं कोमट पाण्याने बोंबील आपल्याला धुवून घ्यायचे. हळद आणि मीठ नक्की वापरायचं आहे बोंबील धुताना, जेणेकरून हा बोंबलामध्ये जी माती लागलेली असते वाळवताना ती निघून जाते. म्हणून हळद मीठ टाकून आपल्याला बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचेत बघा. बोंबील धुतल्यानंतर आपण हे सगळं ताटामध्ये काढून गार करून घेऊया थोड्या आणि त्यानंतर मिक्सरला थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच कढईमध्ये मी थोडं तेल वापरणार आहे. कढईत थोडं 2 चमचे तेल वापरायचं आहे आपल्याला. आता हे तेल आपण चटणीचे तेल वापरणार आहोत, थोडं जास्तच वापरलं तरी काही हरकत नाही. आणि तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपण यामध्ये बोंबील अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून चटणीमध्ये बोंबलाचा कुरकुरीतपणा जाणवेल आणि ह्या तेलामध्ये बोंबलाचा वास देखील उतरणार आहे. आपण ह्याच तेलामध्ये चटणी भाजून घेणार आहोत बघा. आता इथे लक्षात असू द्या, तेल कडकडीत गरम करून मगच बोंबील टाकायचे आपल्याला, जेणेकरून ते नरम पडत नाही. तळायला थोडा वेळ लागतो पण खूप टेस्टी होते मंडळी ही चटणी, नक्की ट्राय करा तुम्ही. 5 ते 7 मिनिटात आपले कुरकुरीत बोंबील तळून होतात. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये वाटलेल्या ठेचाचं वाटण टाकूया बघा. आता हे मिक्सरमध्ये फिरवताना आपल्याला पल्स मोडवर फिरवायचं आहे. पहिले कोथिंबीर टाका, नंतर भाजलेलं वाटण मिरची टाका.
असे केल्याने दरदरीत होते ती पेस्ट, जास्त पेस्ट करायची नाही आपल्याला. ठेचा म्हटला तर थोडंसं जाडसर छान लागतो. तुम्ही खलबत्त्यात देखील करू शकतात. मी वेळेअभावी मिक्सरच्या भांड्यात करते, नाही तो नेहमी मी खलबत्त्यातच ही मिरची करते. आणि वाटताना आपल्याला यामध्येच मीठ टाकायचं आहे, जेणेकरून सगळ्या मिरचीला मीठ लागेल. आता मी वाटून घेतले बघा, या प्रकारे जाडसरच वाटलं आहे. बोंबील तळलेल्या तेलामध्येच आपल्याला ही मिरची फ्राय करायची आहे. संडेला हा बेत नक्की करा मंडळी, खूप टेस्टी होतो आणि गरमागरम बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता तेलात छान मिरची परतून घेऊया. इथे मिरची परतताना घाई करायची नाही आपल्याला, कमी मीडियम टू लो फ्लेमवरच ही मिरची परतायची. आणि मिरची परतून झाली की मग आपण त्यामध्ये कुरकुरीत बोंबील टाकणार आहोत. मिरची सगळी हलवून घ्यायची, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, जेणेकरून शेवटी बोंबील टाकल्याने बोंबीलचा कुरकुरीतपणा तसाच राहतो शिल्लक चटणीमध्ये आणि खायला छान लागतो. या प्रकारे मिरची नक्की ट्राय करा मंडळी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही रेसिपी ट्राय केली की नाही कमेंट करून देखील सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद मंडळी. आता आपण ही चटणी काढून घेऊया. Thanks for watching.